नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोखले एज्युकेशन सोसायटीच्या HPT arts आणि RYK science college नाशिकच्या राज्यशास्त्र विभागातील BA द्वितीय वर्ष सत्र 3 विषय राज्यशास्त्र पेपर राज्यशास्त्राची ओळख या पेपरसाठी ई कंटेंटच्या माध्यमातून दोन प्रकरणे आपण समजून घेणार आहोत. यामध्ये पहिले प्रकरण राज्यशास्त्राची ओळख व दुसरे प्रकरण राज्यशास्त्राचे दृष्टिकोन यांचा आढावा आपण घेणार आहोत. मी प्राध्यापक गणेश गिरी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो व आपल्या पहिल्या प्रकरणाला सुरुवात करतो. सर्वप्रथम आपण हा पेपर म्हणजेच राज्यशास्त्राची ओळख हा विषय शैक्षणिक वर्ष 2020-21 पासून नव्या अभ्यासक्रमाने सुरू होत आहे, याची कृपया सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावयाची आहे. तर आपण आता पहिल्या प्रकरणाकडे वळूयात. यामध्ये पहिल्या प्रकरणाचा जो संक्षिप्त आढावा आहे तो या संदर्भामध्ये मी घेणार आहे. पहिल्या प्रकरणाचं नाव आहे राज्यशास्त्राचा अभ्यास, the study of political science. यामध्ये आपणास definition of political science, nature of political science, scope of political science म्हणजेच राज्यशास्त्राच्या व्याख्या, राज्यशास्त्राचे स्वरूप, राज्यशास्त्राची व्याप्ती हे घटक आपल्याला बघावयाचे आहे. पण याबरोबरच राज्यशास्त्राचा अर्थ यामध्ये आपण सर्वप्रथम बघणार आहोत. तसंच या सगळ्या सब टॉपिकची पण आपल्याला इथे चर्चा करायची आहे. जे सब टॉपिक आहे, राज्यशास्त्र हे शास्त्र आहे की नाही, मग ते जर शास्त्र असेल तर त्याचे दावे कोणते, जर ते शास्त्र नसेल तर त्याचे दावे कोणते, याची चर्चा या प्रकरणामध्ये होणार आहे. तसंच पारंपरिक राज्यशास्त्र कोणतं होतं, ते कसं निर्माण झालं, ते कसं लोप पावलं, त्यानंतर आधुनिक राज्यशास्त्र ते कसं निर्माण झालं, त्याची वाटचाल पुढे कशी झाली, याचा आढावा पारंपरिक व आधुनिक राज्यशास्त्र या अनुषंगाने आपण या प्रकरणामध्ये घेणार आहोत. त्यानंतर राज्यशास्त्राचे महत्त्व देखील यामध्ये आपल्याला एक भाग यामध्ये बघायचा आहे. तसंच राज्यशास्त्र व इतर सामाजिक शास्त्र यांचा काय संबंध आहे, म्हणजेच राज्यशास्त्र हा विषय निर्माण होत असताना त्याची आतापर्यंतची वाटचाल बघत असताना राज्यशास्त्राचा इतर सामाजिक शास्त्रांशी काही संबंध आहे का, मग तो असेल तर मग राज्यशास्त्राने इतर विषयांकडून कोणत्या कोणत्या अभ्यास पद्धती, कोणत्या संकल्पना, कोणती सूत्रे, कोणती तंत्रे घेतली आहेत याचा आढावा आपण या शेवटच्या मुद्द्यामध्ये करणार आहोत. आणि मग आता आपण पुढे वळूयात राज्यशास्त्राच्या अर्थाकडे. मिनिंग ऑफ पॉलिटिकल सायन्स काय आहे राज्यशास्त्राचा अर्थ? यामध्ये जितके विचारवंत आहेत तितका तो राज्यशास्त्राचा अर्थ अभिप्रेत आहे. समाज जीवनामध्ये कुटुंब संस्था जशी नैसर्गिकरित्या विकसित होत गेली त्याच पद्धतीने राज्य विकसित होत गेलेलं आपल्याला दिसतं. समाज जीवनात परस्पर संबंधातून निर्माण होणारे ताणतणाव, संघर्ष, आव्हाने यातून मार्ग काढण्यासाठी मनुष्य राजकीय समाजाची निर्मिती करत असतो. विशिष्ट जाणीवेतून एकत्रित आलेला समाज समूह म्हणजे राजकीय समाज होय. राज्यशास्त्र म्हणजे राज्याचा अभ्यास करणारं शास्त्र. व्यक्ती व समाज यांच्यामध्ये राज्याची भूमिका अधोरेखित करणारं शास्त्र म्हणजे राज्यशास्त्र. राज्याचा उदय, विकास, वैचारिक बैठक, बदलते स्वरूप, राजकीय संस्था, राज्य, समाज, राज्य, व्यक्ती यांचा संबंध यांचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. राज्यशास्त्र सामाजिक शास्त्र आहे. या विषयात राज्याचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास केला जातो. म्हणजेच राज्यशास्त्रात राज्य व शासन संस्था यांचा समग्र अभ्यास केला जातो. हे संक्षिप्त पाहिल्याच्या नंतर मोठ्या यामध्ये अर्थाने आपल्याला असं सांगता येईल की मानवी जीवन कुटुंब संस्थेमधून जितक्या नैसर्गिकपणे समाज जीवनात विकसित होते तितक्याच नैसर्गिकपणे समाज राजकीय समाजामध्ये उत्क्रांत होत जातो. मानव हा समाजप्रिय प्राणी आहे. त्याला समाजात राहायला आवडते. समाजातील विविध संस्थांच्या कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये सहभागी होऊन तो आपले जीवन विकसित आणि समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं करत असताना जे परस्पर संबंध व्यक्तीचे समाज जीवनामध्ये तयार होत असतात त्यातून ताणतणाव, अडचणी आणि आव्हाने हे तयार होत असतात. आणि या सगळ्यामधून मार्ग काढण्यासाठी राजकीय समाजाची स्थापना करणं आवश्यक होऊन जातं. म्हणूनच विशिष्ट जाणीवेने एकत्रित आलेला समाज म्हणजे राजकीय समाज होय. म्हणजे त्याला आपण पॉलिटिकल सोसायटी असं म्हणतो. ही जाणीव राजकीय समाजाला राजकीय समूहापासून वेगळेपण आणि महत्त्व देते. संघटनांच्या उद्देशाची मर्यादा, सभासदत्वाची पद्धत, संघटनेच्या अपेक्षा या बाबतीत सामाजिक संघटनेपेक्षा राजकीय संघटन वेगळं दिसतं. राज्य संघटनेचा उद्देश इतर संघटनांपेक्षा व्यापक व समावेशक असतो.
राज्याचे सभासदत्व नाकारता येत नाही आणि सभासदत्वाची पद्धत लिखित घटनेत नोंदवलेली असते. अलिखित घटनेत परंपरा, संकेत, कायदा यांनी त्याचे स्वरूप निश्चित केलेले असते. सदस्यत्वामधून मिळणाऱ्या हक्क आणि कर्तव्यांचे स्वरूपही वेगळे असते. त्यात व्यक्तिगत आणि सामाजिक असे दोन्ही आशय असतात. राज्याकडून व्यक्तीच्याही काही अपेक्षा असतात. उदारमतवादी पद्धतीमध्ये त्या किमान असतात, मात्र कल्याणकारी पद्धतीत त्या विस्तृत आणि विविध स्वरूपाच्या देखील असू शकतात. म्हणजेच राज्यशास्त्र राज्याचे शास्त्र आहे. राज्य म्हणजे काय? राज्य संकल्पनेचा विकास, त्याची तात्विक बैठक आणि त्याचे बदलते स्वरूप, राज्याची यंत्रणा, प्रक्रिया, कार्यक्रम व व्यक्ती यांचे परस्पर संबंध आणि परस्परावलंबन, राज्य राज्य, राज्य समाज, राज्य व्यक्ती यांचे आदर्श नाते, यातील विश्लेषण आणि विवेचन हे राज्यशास्त्रामध्ये अपेक्षित असते आणि तेही शास्त्रीय पद्धतीने होणे जास्तीत जास्त अपेक्षित असते. राज्याचे व्यक्ती आणि समाजातील महत्त्व लक्षात घेता राज्यशास्त्र एक अभ्यास विषय म्हणून महत्त्वाचे व सतत विकसित होणारे शास्त्र बनणे स्वाभाविक आहे आणि म्हणूनच एकंदरीतपणे व्यापक अर्थाने राज्यशास्त्राचा अभ्यास हा केला जातो. आता थोडंसं परत मूळ भागाकडे येऊयात राज्यशास्त्राच्या. राज्य आणि शास्त्र या दोन शब्दांचे इंग्रजीमध्ये रूपांतरण अनुक्रमे पॉलिटिकल आणि सायन्स असे होते. ग्रीक भाषेच्या पोलीस या शब्दापासून पॉलिटिकल हा शब्द आला. याचा अर्थ नगरराज्य, सिटी स्टेट असा होतो, जी नगरराज्य प्राचीन काळी ग्रीकमध्ये अस्तित्वात होती. तर दुसरा शब्द सायन्स, शास्त्र, याचा अर्थ सुव्यवस्थित अध्ययन करणे असा होतो. म्हणजेच राज्यशास्त्र या शब्दाचा अर्थ सामान्यपणे अशा शास्त्राशी आहे जे नगर राज्याशी संबंधित सुव्यवस्थित व क्रमबद्धरित्या ज्ञान संपादित करत असते. दुसऱ्या अर्थाने राज्याच्या अध्ययनाशी संबंधित शास्त्र म्हणजे राज्यशास्त्र होय. या अगोदरच आपण बघितलं की राज्य हे नेमकं काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, त्याच्या संकल्पनेच्या विकासाच्या तात्विक बैठकीमध्ये त्याचं बदलणारं स्वरूप कसं आहे, त्याची यंत्रणा कशी आहे, याचे कार्यक्रम व व्यक्ती यांचे परस्पर संबंध काय आहे, या अनुषंगाने व्यापक अर्थाने राज्याच्या अध्ययनाशी संबंधित याला शास्त्र असं म्हटलेलं आहे. राज्यशास्त्राचा जनक ॲरिस्टॉटल राज्यशास्त्राला मास्टर सायन्स म्हणतो आणि आपण राज्यशास्त्राला सामाजिक शास्त्राची शाखा सुद्धा मानतो.
ज्यामध्ये राज्याच्या संरचनात्मक घटकाबरोबरच त्यातील क्रिया प्रक्रियांचा म्हणजेच राजकारणाचा अभ्यास केला जातो. कारण या क्रिया प्रक्रियांना प्रभावित करणारे राजकीय आणि अराजकीय घटक कोणते आहेत याचा सखोल अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. प्राचीन ग्रीकमध्ये राज्याला नगरराज्य असा शब्द प्रचलित होता, म्हणून प्लेटोने त्याच्या the Republic व अरिस्टॉटलने the politics या ग्रंथामध्ये तत्कालीन नगर राज्यांच्या समस्येबाबत स्पष्टपणे विवेचन केलेले आहे. म्हणून त्यांनी राज्य कसे असले पाहिजे या संदर्भातून जास्तीत जास्त त्यांच्या अभ्यासावर जोर दिलेला दिसून येतो. आधुनिक राज्यशास्त्र हे राष्ट्रीय राज्यांचे शास्त्र झाले आहे, ज्याची वाटचाल विश्वव्यवस्था निर्माण करण्याकडे होत आहे. आजचे राज्यशास्त्र भूतकाळ, भविष्यकाळ व वर्तमान काळाच्या घडामोडींचे अध्ययन करतानाच मानवी वर्तनाचा देखील अभ्यास करते. म्हणून या विषयाची सुरुवातच प्राचीन ग्रीक नगर राज्यापासून सुरू होत जाऊन आधुनिक विज्ञान, मॉडर्न सायन्स अशी चालू राहिलेली आपल्याला दिसते आणि ती आजतागायत अशाच पद्धतीने राज्यशास्त्र राज्याचा विविध अंगांनी, विविध परिप्रेक्ष्यांनी अभ्यास करताना आपल्याला दिसते. राजकारण व प्रशासन यावर लिहिलेला प्राचीन भारतीय ग्रंथ अर्थशास्त्राचे लेखक कौटिल्य यांनी राज्यशास्त्राला अर्थशास्त्र असे नाव दिले आहे, ज्याचा अर्थ दंडनीती म्हणजेच राजकारण असा होतो. दंडनीतीला कौटिल्याने एका विद्येचा प्रकार मानले आहे, ज्यामध्ये सरकार व दंड यांचे विश्लेषण त्यांनी केलेले आहे. शुक्र, कामंदक, लक्ष्मीधर, अन्नामभट व नीलकंठ यांच्यासारख्या भारतीय राजकीय विचारवंतांनी राज्यशास्त्राला नीतिशास्त्र असं म्हटलेलं आहे. नीतिवाक्यामृत ग्रंथाचा कर्ता सोमदेव याने अथ धर्मार्थ फलाय राज्य नमः असे म्हणून राज्याला प्रथम नमस्कार केला आहे. महाभारताच्या शांतिपर्वामध्ये राज्यशास्त्र राजधर्म या नावाखाली चर्चिलेला आहे. तात्पर्य असे आहे की राज्यसंस्था ही अतिशय पुरातन आहे. महाभारत कालापूर्वी शेकडो वर्ष राज्य या संकल्पनेचा हळूहळू विकास होत गेला आणि म्हणूनच राज्यसंस्था या सामाजिक संस्थेची निर्मिती नेमकी केव्हा झाली हे निश्चित रीतीने सांगता येत नाही.
राज्य ही एक समाजातील संस्था आहे. कुटुंब संस्थेप्रमाणे ही संस्था इतकी मूलभूत झालेली आहे की राज्यसंस्था ही एक सामाजिक संस्था असून समाजाच्या गरजेतून, व्यक्तीच्या गरजेतून तिची निर्मिती झाली. माता, पिता व कुटुंब संस्था यांची जरी व्यक्तीच्या विकासाला जशी आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे राज्यसंस्थेची व्यक्तीच्या विकासाला आवश्यकता आहे. ही राज्यसंस्था मानवाचा कळप करून राहण्याच्या मूलभूत प्रवृत्तीतून निर्माण झाली आहे. मनुष्य जेव्हा टोळी करून राहत असे तेव्हापासून बीजरूपाने या सामाजिक संस्थेचं अस्तित्व आपणास दिसून येतं. आजच्या काळात या राज्यसंस्थेचे मोठे विशाल स्वरूप धारण केलेले असून मानवी जीवनाचा फार मोठा भाग राज्यसंस्थेने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने व्यापून टाकलेला आहे. आज मानवी जीवनात कोणतेच ध्येय असे राहिलेले नाही की जेथे राज्यसंस्थेचे हात पोहोचलेले नाहीत. जन्माला येणाऱ्या बालकाची नोंद नागरिक म्हणून राज्याला करावी लागते, तसेच मृत्यूचीही नोंद करावी लागते. तात्पर्य, जन्मापासून मृत्यूपर्यंत राज्यसंस्था ही राज्याला मानवाला सोडत नाही. राज्यसंस्थेचं महत्त्व हे असं अनन्यसाधारण आहे. मानवाला स्वतःचा विकास संघटित अशा समाज जीवनातच करता येतो. व्यक्ती जीवनात व समाज जीवनात सुसंवाद निर्माण करण्यासाठी अशा नियमांची आवश्यकता आहे. या नियमांचं पालन समाजातील व्यक्तींनी करावं. हे नियम जर पाळले नाही तर समाजही नाही व समाजही नसेल तर व्यक्तिविकासही होणार नाही. समाजातील व्यक्तींसाठी नियम करावे लागतात. समाजातील या व्यक्ती जेव्हा या नियमांचे उल्लंघन करतात तेव्हा त्यांना शासन करावं लागतं. संघटित समाजासाठी नियम करणं व त्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना शासन करणं या कामासाठी राज्यसंस्थेचा उदय झालेला आहे. म्हणून अरिस्टॉटलने आपल्या पॉलिटिक्स या ग्रंथात म्हटलं आहे की मनुष्याचा विकास राज्यसंस्थेतच शक्य आहे. राज्यसंस्थेच्या बाहेर मनुष्याला अस्तित्व नाही. राज्यसंस्थेच्या बाहेर राहणारा एकतर तो पशु असेल किंवा देव. यावरूनच राज्यसंस्थेचे महत्त्व व्यक्तिजीवनात किती आहे हे आपल्या लक्षात येते. पुढे जाऊन अरिस्टॉटलने मनुष्य हा सामाजिक व राजकीय प्राणी आहे असं म्हटलं आहे. मनुष्य समाजातच राहून समाजाचे नियम पालन करतो व या नियमांची अंमलबजावणी करण्याचं काम राज्यसंस्था करते. म्हणून राज्यशास्त्रात समाज व राज्य या दोहोंचा अभ्यास करावा लागतो.
राज्यशास्त्राचे दोन भाग आहेत. राज्यशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. जे शास्त्र राज्याचा अभ्यास करते ते राज्यशास्त्र होय. राज्यशास्त्राच्या अभ्यासात अर्थातच राज्य व शासन संस्था अशा उभय विषयांचा अंतर्भाव होतो. या अगोदरच आपण या संदर्भामध्ये चर्चाही केलेली दिसते. तथापि आता या सगळ्या संदर्भात राज्य आणि समाज यांचा अभ्यास हा राज्यशास्त्रामध्ये करावा लागत असला तरीसुद्धा या दोन घटकांच्या बाबतीत म्हणजे समाज व राज्य या संदर्भात राज्यशास्त्रामध्ये वेगवेगळ्या विचारवंतांनी त्यांचे मत मांडलेले आहेत की राज्याचा या विषयामध्ये अभ्यास होतो की समाजाचा यामध्ये अभ्यास होतो की दोन्ही घटकांचा यामध्ये अभ्यास होतो. या अनुषंगाने अनेक विचारवंतांनी आपली मते मांडलेली आहेत. गार्नर आणि ब्लंटन्सली यांनी राज्यशास्त्रात राज्याचं स्वरूप, वेगवेगळे अंग, त्यांचा विकास यांचा अभ्यास करावा असं म्हटलेलं आहे. लिकॉकचे असे मत आहे की राज्यशास्त्रात केवळ शासन संस्थेचाच अभ्यास केला जावा. लास्की व गेटेल या विचारवंतांनी देखील पुढे जाऊन या संदर्भात फक्त राज्य व शासन संस्था यांचाच अभ्यास हा प्रखरतेने करावा असं त्यांनी परखड मत व्यक्त केलेलं आहे. म्हणून कोणत्याही विषयाची मांडणी करताना त्याचा गाभा निश्चित करावा लागतो. राज्यसंस्था ही राज्यशास्त्राचा मूळ अभ्यास विषय असला तरी या विषयाचा अर्थ एका विशिष्ट चौकटीत निश्चित करता येत नाही. राज्याचा विकास कसा होत आला, त्याचं स्वरूप आजपर्यंतचं कसं राहिलं, भावी काळामध्ये राज्याचं स्वरूप कसं असेल याचा विचार यामध्ये केला जातो. राज्य हे काही विशिष्ट कारणांसाठी निर्माण झाले असे गृहीत धरून ज्यांनी राज्याविषयी सिद्धांत मांडले त्या सिद्धांतांचा विचार राज्यशास्त्रामध्ये केला जातो. थोडक्यात सांगावयाचे झाल्यास राज्यशास्त्राचा अभ्यास विषय राज्याचे सिद्धांत व शासन संस्था हा आहे. याच दृष्टीने दोन भाग करण्यात येतात. सर फ्रेडरिक पॉलॉक या राज्यशास्त्रांतर्गत यांनी राज्यशास्त्रांतर्गत सैद्धांतिक राजकारण म्हणजे थेरॉटिकल पॉलिटिक्स आणि व्यावहारिक राजकारण अप्लाइड पॉलिटिक्स असे दोन भाग पाडले असून राजकीय सिद्धांतामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो आणि व्यावहारिक राजकारणामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो याचं विश्लेषण सर फ्रेडरिक पॉलॉक यांनी केलेलं आहे. यामध्ये राज्याच्या सिद्धांतामध्ये कोणत्या कोणते घटक आहेत ते आपण सुरुवातीला बघूया. नंबर 1, राज्याचे सिद्धांत म्हणजे राज्याचा उदय, वर्गीकरण, सार्वभौमत्वाचे सिद्धांत यांचा समावेश करावा. नंबर 2, शासन संस्थेविषयक सिद्धांत ज्यामध्ये संस्थांचे प्रकार, कार्यकारी खाती, प्रांत कायद्याच्या मर्यादा. नंबर 3, कायदेविषयक सिद्धांत, कायद्याचा निर्मितीचा उद्देश, कायद्याचा तात्विक विचार, कायदा करण्याची पद्धती आणि न्यायदान. नंबर 4, राज्याचे मानवी स्वरूप, अन्य राज्यांशी संबंध, आंतरराष्ट्रीय कायदा इत्यादी. यानंतर व्यावहारिक राजकारण, यामध्ये ज्याला आपण अप्लाइड पॉलिटिक्स असं म्हणतो, यामध्ये नंबर 1, राज्य शासन संस्थेचे विविध प्रकार यांचा अभ्यास व्हावा. नंबर 2, शासन संस्था म्हणजेच घटनात्मक कायदा, संसदीय व राष्ट्रपतिक सेना दले, व्यापार, नाणे, अंदाजपत्रके यांचा समावेश असावा. नंबर 3, कायदे व विधेयके, विधेयकांची रीती, न्यायदान मंडळे, न्यायमंडळांची परंपरा व सत्ता. नंबर 4, राज्याचे मानवीकरण, दरबार नीती, युद्ध, तह, आंतरराष्ट्रीय परिषद, आंतरराष्ट्रीय कायदा या अनुषंगाने याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. म्हणून राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे असे जरी दोन भाग करण्यात आले असले तरी किंबहुना प्रत्यक्षात उभय शाखांचा परस्पर संबंध आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. किंबहुना ही दोन्ही अभिन्न अंग ही एकाच राज्यशास्त्राचे भाग आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून जितके विचारवंत तितके त्यांचे राज्यशास्त्राच्या संदर्भातले अर्थ आणि व्याख्या आपल्याला सांगता येऊ शकतात. अशा पद्धतीने आपण राज्यशास्त्राचा अर्थ म्हणजे काय हे इथे समजून घेतलं आहे.